हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
राहुरी तालुक्यातील धानोरे गावातील दिघेवस्ती येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलंय. या कार्यक्रमाच्या सुरुवातीपासूनच प्रेक्षकांनी आणि पालकांनी मोठी गर्दी केली, तर सर्व प्रेक्षक शेवटपर्यंत बसून होते. चिमुकल्यांची कला बघून सर्वजण मंत्रमुग्ध झाले आणि त्यांचं भरभरून कौतुक केलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राहुरीचे प्रमुख दिवाणी न्यायाधीश अनुपमा चंद्रशेखर पारशेट्टी यांना बोलावलं गेलं, तर सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी रंगनाथ सोनवणे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी कार्यक्रमाला आलेल्या मान्यवरांसह शाळेला जागा देणारे परशुराम दिघे, जयराम दिघे तसेच रोख स्वरूपात देणगी देणारे रामदास कडनोर आणि इतर पाहुण्यांचा शाल, पुस्तक तसेच बकुळेचं रोप देऊन सत्कार केला गेला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून श्रीफळ वाढवत झाली. या शाळेच्या स्नेहसंमेलनाची सुरुवात अठरा वर्षांपूर्वी झाली होती. जिल्हा परिषद शाळांमधील वार्षिक स्नेहसंमेलन घेणारी ही जिल्ह्यातील पहिलीच शाळा ठरली होती. त्यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांची संख्या फक्त वीस होती. ही कल्पना सांस्कृतिक समितीचे अध्यक्ष भरत दिघे यांनी राजेंद्र बोकंद यांना सांगितली आणि ती त्यांनी सत्यात उतरवली. ती आजपर्यंत अखंडपणे सुरू आहे. यावेळी गटविकास अधिकारी सुधाकर मुंढे, शिक्षण विस्तार अधिकारी अर्जुनराव गारुडकर, गटशिक्षण अधिकारी मोहिनीराज तुंबारे, शिक्षण विस्तार अधिकारी सुमन सातपुते, सरस्वती खराडे, इंदुबाई धट, शोभा कोळसे, सरपंच जयराम दिघे, पोलीस पाटील रंगनाथ दिघे, बाळासाहेब दिघे तसेच ग्रामस्थ आणि शिक्षकांची उपस्थिती होती.
या ठिकाणी मी तर बऱ्याच वेळेस सांगितलंय की शाळेचा विस्तार होणं आवश्यक आहे, परंतु जागेअभावी विस्तार होऊ शकत नाही. आज दोनशेच्या पुढं पट आहे. कदाचित आज एक शिक्षक जादा मंजूर झाला आहे, पुढच्या वेळेस कदाचित जर बाहेरून विद्यार्थी आले तर त्याच्यात बे- मोठी बिल्डिंग पण होऊ शकते. तर असं या ठिकाणच्या शिक्षकांचं व्यक्तिमत्व आहे का जे व्यक्तिमत्व मला विद्यार्थ्याच्या रूपानं बघायला भेटलं. कदाचित माझ्या तीन चार भेटी झाल्यात, या तीन चार भेटीमध्ये मला प्रत्येक वर्ग एक वेळेस मी एक वर्ग चांगल्या पद्धतीनं पाहतो. पाहत असताना मला त्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या ज्या उणीवा आहेत त्या उणीवा मी जर सांगितल्या तर त्याचं प्रत्युत्तर विद्यार्थ्यांकडून लगेच मला मिळत आहे. म्हणजे आपल्याला एक भाग्य आपलं आहे का आपल्याला गावात न जाता गावातली शाळा वस्तीवर आली आणि वस्तीवर येऊन ती गावातलं एक रोपटं जे होतं ते मोठं झालंय. आणि आज कदाचित राहुरी तालुक्यामधली आजी माझी अशी एक ही शाळा असेल का या ठिकाणी मॅडम बाहेरून प्रवेश येत आहे.
सोनवणे सर तुमच्या सगळ्यांसोबत आहेत.
ही फार मोठी गोष्ट आहे. आज सोनवणे सरांसोबत आम्हाला स्टेज शेअर करायला मिळतं हे मी माझं भाग्य समजते. श्री बोकन सर आणि मुख्याध्यापक शिंदे सर माझ्याकडे मला ह्या कार्यक्रमासाठी बोलवायला आले आणि त्यांनी हा कार्यक्रम बोलवण्यासाठी मला बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. गेल्या महिन्यात एक एक दीड महिन्याखाली आम्हाला बॉम्बे हायकोर्ट थ्रू सगळ्या शाळेंचं परीक्षण करण्यासाठी पाठवलं होतं. त्यात मी सहासष्ट शाळा पाहिल्या. त्यात मला दिघे वस्तीची शाळा कायम आठवणीत राहिली. ह्या शाळेची शिस्त, या शाळेतील मुलं, त्यांचं भाषण, त्यांचं त्यांचं सुंदर अक्षर आणि इथली स्वच्छता खरंच सुंदर होती. त्यामुळे मला जेव्हा इथे गॅदरिंगसाठी येण्यासाठी इन्व्हिटेशन दिलं तेव्हा मी त्यांना नकार देऊ शकले नाही. बोकन सर, नंतर बोकन मॅडम आणि इतर सर्व शिक्षक यांच्या सगळ्यांचं कष्ट असं आहे की मग सगळे मुलं इतके छान घडले. तर मी पुन्हा एकदा सर्व शिक्षकांना सर्व शिक्षकांचं कौतुक आणि अभिनंदन करते की त्यांनी इतके छान जिल्हा परिषदचे मुले घडवले. त्यांनी असेच पुढेही त्यांचे काम चालू ठेवावे.
मी जून दो एकोणीसशे पंच्याऐंशी साली या दिघेवस्ती शाळेवर सर्व्हिसला आलो. त्यावेळेस शाळेमध्ये सुखसोयी कोणत्याच प्रकारच्या नव्हत्या. मी लोकांशी संपर्क करून, सहकार्य करून खूप सोयी सुविधा उपलब्ध केल्या. लोकांनी मला जीवापाड प्रेम दिलं आणि सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे शाळा ही ऊर्जित अवस्थेत आलेली आहे. त्यावेळेस फक्त सोळा विद्यार्थी होते. मी दोन हजार दोन सालापर्यंत म्हणजे अठरा वर्ष या शाळेवर सर्व्हिसला होतो. त्या काळामध्ये चौथीपर्यंतचे वर्ग काढले, तीन खोल्या नवीन बांधण्यात आल्या आणि शिक्षक संख्यासुद्धा त्यावेळेस चार झाली होती. एकशे एकोणपन्नास पट झाला होता. आणि ही शाळा जी नावारूपाला आली, तिचं नावरूप हे पुढील शिक्षक बोकन सर आणि त्यांचे इतर सहकारी मुख्याध्यापक यांनी खूपच पुढं आणखीन वाढवली. आज या शाळेचा पट दोनशे सहा आहे. खोल्याही चांगल्या अवस्थेत आहेत आणि लोकांचं सहकार्यसुद्धा चांगल्या प्रकारचं मिळवतात, याचा मला अभिमान वाटतो आणि चांगलं वाटतं. अशाच प्रकारचं इथून पुढे येणाऱ्या शिक्षकांनीसुद्धा या शाळेला चांगलं रूप टिकव टिकवावं. जसं निर्माण करताना खूप त्रास सहन होतो, तसंच एखादी वस्तू निर्माण केल्यानंतर टिकवण्यासाठी सुद्धा खूप परिश्रम घ्यावा लागतात आणि हे परिश्रम या ठिकाणी असणाऱ्या सर्व शिक्षकांनी घेतलेले आहेत. त्याबद्दल खूप त्यांचं कौतुक करावं एवढं थोडं आहे. तेव्हा या सगळ्यांना मी चांगल्या प्रकारच्या शुभेच्छा देतो.
या शाळेचा इतिहास पाहता ही एका झोपडी वजा की ज्याला चार भिंती नव्हत्या अशा एका छताखाली ही शाळा सुरू झाली, एक शिक्षकी शाळा.
त्या सोनवणे सर तिथे हजर झाले आणि त्यांनी इथे सेवा दिली. त्याचबरोबर त्यांना समवेत राजेंद्र बोकंद सर हे इथे रुजू झाले आणि या शाळेचं रूपांतर दो द्विशिक्षकी शाळेमध्ये झालं. त्यानंतर ही शाळा अशीच वाढत वाढत गेली. एक मे एक जून एकोणावीसशे सहासष्टची ही शाळा आज तागायत मोठ्या दिमाखात उभी आहे. यामध्ये आज मितीला दोनशे सहा पट आहे. कमीत कमी दहा किलोमीटर अंतरावरून या शाळेत मुले येत आहेत. या शाळेला मोठी उज्ज्वल अशी परंपरा आहे. जिल्हास्तर, राज्यस्तर असे विविध पुरस्कार शिक्षकांनाही मिळालेले आहेत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनासुद्धा अनेक कलागुणांमध्ये प्रमाणपत्र, बक्षिसं आणि प्रथम क्रमांक स्वरूपात पारितोषिक मिळालेलं आहे. ही शाळा स्वच्छ सुंदर शाळा नामांकित आहे. त्याचबरोबर I S O नामांकनसुद्धा प्राप्त झालेलं आहे. ग्रामीण स्वच्छता अभियानमध्ये स्वच्छ सुंदर शाळा मुख्यमंत्री कार्यक्रमामध्ये या शाळेचा तालुक्यामध्ये दुसरा क्रमांक आलेला आहे. अशा प्रकारे ही शाळा सर्वांगीण गुणांनी विद्यार्थ्याला सर्वांगीण गुणांनी विकासात पुढे नेत आहे. यासाठी सर्व कमिट्या शालेय, त्याचबरोबर पालक, विद्यार्थी यांचं फार मोठं योगदान लाभलेलं आहे. त्याचबरोबर या शाळेला जागा ही शासनाची उपलब्ध नाही. ही जागा येथील चार व्यक्तींनी दान स्वरूपात दिलेली आहे आणि ही जागा म्हणजे लाख मोलाची अशी जागा आहे, कारण हे बागायती क्षेत्र आहे. या गॅदरिंगची परंपरा ही जिल्ह्यामध्ये कुठेही नव्हती, तर या शाळेमध्ये जे सांस्कृतिक कमिटीचे अध्यक्ष आहे भारत भाऊ दिघे यांनी ही कल्पना बोकन सरांकडे मांडली आणि बोकन सरांनी तिला मूर्त स्वरूप दिलं. असं अठरा वर्षांची ही परंपरा गॅदरिंगची आहे आणि यासाठी सर्व पालकांचंही सहकार्य लाभतं. त्याबद्दल.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भरत दिघे, नंदकुमार दिघे, यशवंत दिघे, भगवान लांडे, राहुल दिघे यांनी परिश्रम घेतले. तर सूत्रसंचालन विद्या उदावंत यांनी करून सर्वांचे आभार राजेंद्र बोकंदे यांनी मानले. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.